आदरणीय सौभाग्यवती वीणादेव, आत्ता ज्यांचं पुस्तक प्रकाशित झालं त्या पुस्तकाचे लेखक गणेश सुभाष ढालपे, हा कार्यक्रम सादर करणारे सर्व कार्यकर्ते आणि अपरंपार माझ्यावर प्रेम करणारे आपण सर्व बंधू भगिनी, खरोखर मी आत्तापर्यंत खूप व्याख्यान दिले आहेत आणि व्याख्यान देण्याची सवय नाही तर खोडच लागली, परंतु अशा नेमक्या वेळेला मात्र मी काय बोलावं आणि विशेषतः आजच्या या कार्यक्रमाच्या वेळेला मी काय बोलावं, अगदी प्रामाणिकपणे सांगतो की मला संभ्रमच निर्माण होतो आहे. माझ्या गौरवाची, माझ्या स्तुतीची, माझ्या कौतुकाची मी अनेक भाषणं यापूर्वी ऐकलेली आहेत. ते प्रेमापोटी सर्व बोलतात हे पण मी जाणलेलं आहे, त्याबद्दल मी अतिशय कृतज्ञ आहे, मला ते समजू शकतं. पण आजचं भाषण मी ऐकल्यानंतर मला असं वाटतं की मी बोलूच नाही. जसं एखादं काही सुगंधी फूल आपण झाकून आपल्या मुठीमध्ये धरावं, तद्वत त्यांचंही पण ते भाषण हे हृदयामध्ये ठेवावं, त्याला धक्का लागू नये, त्याची पाकळी मोडू नये असं वाटतं. या प्रेमाची किंमत ही शब्दात करता येणार नाही, त्याचा मोबदलाही देता येणार नाही. मला खरं सांगतो, मला लहानपणी असं कधी, म्हणजे लहानपणी म्हणजे शाळा कॉलेजच्या वयामध्ये असं मला कधीही वाटलेलं नव्हतं की आपण असं काहीतरी करू आणि आपला असा काहीतरी गौरव किंवा काही कौतुक होईल आणि आमची पुस्तकं, मी अगोदर पुस्तकं लिहीन, मग ती छापली जातील आणि मग ती लोकं विकत घेतील, असं बाय स्वप्नात सुद्धा कधी आलं नाही. कारण पुस्तक छापून घरी येईपर्यंत बरं वाटतं, पण त्या गठ्ठ्यांकडे नंतर रोज पाहायला लागलं आणि बायकोचे वटारलेले डोळेही पण पाहायला लागले की मग आठवतं की हे किती अवघड काम आहे. अहो कोणी विकत घेत नाही हो, मग ह्याला सप्रेम भेट दे, त्याला सप्रेम भेट दे, असंच करावं लागतं.
पण शिवचरित्राच्या बाबतीमध्ये मात्र असं घडलं नाही. आणि मी शिवचरित्रासारखा गंभीर विषय मी लिहीन असं माझ्या वेळचे माझ्याबरोबरचे जे मित्र बरोबर होते, आज काही आहेतच अर्थात विद्यमान, परंतु त्यांनाही कधी वाटलं नाही. म्हणले हा वात्रट, तू शिवचरित्र लिहिणार कसं शक्य आहे? कारण मी लहानपणी वात्रट म्हणूनच प्रसिद्ध होतो, अत्यंत वात्रट, खोडकर. आता जी हकीकत राजसाहेबांनी पण सांगितली की खानदेशामध्ये मी गेलेलो होतो तेव्हा तिथे त्या प्राचार्यांनी, ज्यांचा माझा कधी परिचय नाही, ज्यांनी मला कधी पाहिलेलं नाही, त्यांनी माझे मित्र म्हणून माझा परिचय करून दिला आणि सांगितलं, सर्वस्व अगदी लग्न कार्य न करता आपलं जीवन ज्यांनी शिवचरित्राला वाहिलंय ते हे. मग ते बरेच आणखीन बोलायला लागले. तेव्हा मी त्यांच्या तिथंच बसलो होतो, ते इथं बोलत होते माईकवर, त्यांचा शर्ट मी हळूच खरंच ओढला आणि मी त्यांना खुणी असं म्हटलं आणि पुटपुटलोही पण की असं नाही आहे. आणि असंही पण म्हटलं की मला मुलं बाळं आहेत आणि माझं लग्नही झालंय. ते लग्न झालंय मी नंतर बोललो. आणि याला जे साक्षीदार होते ते प्रल्हादराव महाजन हे त्याच वेळेला स्टेजवर तिथे माझ्या पलीकडे बसले होते, ते आत्ता आपल्यामध्ये बसलेत. मगाशी मला भेटले येऊन, ते पण त्याला हजर होते. काही साक्षीदारही पण इथं आहेत. पण मग ते काय म्हणाले प्राचार्य, ते आता सांगून टाकलंच पाहिजे म्हणून सांगतो. ते म्हणले असं आहे का, बरं आता राहू द्या. तेव्हा मी म्हटलं, नंतर मी त्यांच्याशी बोललो म्हणा, तू म्हटलं अहो असं नाही, तुम्ही काय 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 सांगितलं, अहो कोणाच्या लक्षात राहत आहे म्हणे. पण मी म्हणे त्यावेळेस दुरुस्त केलं असतं तर मात्र या मुलांनी माझी चेष्टा केली असती, मी त्यांचा प्राचार्य आहे म्हणून नंतर मी काही बोललो नाही. पण अशा गमती काही चालतात, मजाही पण होतात, त्यात दंतकथा निर्माण होतात, अतिशयोक्तीच्याही असतात काही, हे असं चालतं. आत्ताच ज्या वेळेला वीणाबाईने, एक वीणाबाई म्हणजे मी आपलं कौतुकाने म्हणतोय, नाही तर नेहमी आम्ही त्यांना वीणाऊ साहेब असं म्हणतो. तर त्यांना मी लहानपणी विचारलं होतं, एवढ्या एवढ्या होत्या त्यावेळेला, वीणा एक विचारू का? त्या ती म्हणली विचारा की. एवढी लहान छोटी छोटी फ्रॉकवाली मुलगी होती, तर ती म्हणली विचारा की. म्हटलं नाही, माझ्याशी लग्न करशील का? तेव्हा ती म्हणली आप्पांना विचारून सांगते.
अशा लहानपणीच्या अनेक गमती जमती चालतात. दुसरी एक आठवण आप्पासाहेबांच्याच बाबतीत घडली आहे. त्याच्यावरती नंतर मग मी ती हकीकत लिहिली होती की आम्ही अशीच विशाळगडाकडे चाललो होतो आणि प्रचंड पाऊस, भयानक पाऊस, इतकं धो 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 पाणी वर्षत होतं. सगळे ओढे, नद्या, नाले जेवढे वाटेत भेटत होते ते भरलेले होते आणि एक खूप मोठा ओढा तो भरून वाहत होता आणि त्याच्यामध्ये आप्पासाहेब आणि आम्ही सगळे उतरून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यामध्ये आप्पासाहेब पोहणीला लागले, म्हणजे वाहून जायला लागले. भयंकर ओढ पाण्याला. ती ओढ सरकारने नमूद केलेली आहे आपल्या गॅझेटियरमध्ये, नाही ब्रिटिश सरकारने, की एका सेकंदाला 12 फूट या वेगाने पाणी वाहत होतं. म्हणजे 12 फूट इतक्या प्रचंड वेगाने वाहणारं ते पाणी आणि त्याच्यामध्ये आप्पासाहेब असे वाहत चालले होते, इतका वेग. तर मी पटकन उडी मारली आणि त्यांना भरकन धरलं ना, बाकीचे आले मग वर काढलं, पण मी त्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांनी मला मिठी मारली. काही बोलले नाहीत, बोलावं असं खरोखर नाही नव्हतं, काही शक्यच नव्हतं. आणि त्या प्रचंड पावसामध्ये त्यांच्या डोळ्यातनं येणारे पाण्याचे अश्रूंचे दोन थेंब मात्र मला दिसल्याशिवाय राहिले नाहीत. जीवनातल्या अशा कितीतरी घटना, हे नंतर मी लिहिलं, छापलं, लोकांनी वाचलं, लोकांची काही छान, खरंच छान छान पत्र आली. पण आप्पासाहेबांनी मला विचारलं की हे तू लिहिलंस, लोकांच्या काही प्रतिक्रिया? मी म्हटलं अहो ढीकच्या ढीक पत्रांचे येऊन पडलाय, काय लिहिलंय त्यात? आणि जे लिहिलेलं नव्हतं ना ते पण मी त्यांना सांगितलं. म्हणलं आप्पासाहेब काय सांगू तुम्हाला, मी त्या धोधो पावसाच्या त्या पुराच्या पाण्यातनं वाचवलं. हे जेव्हा लोकांनी वाचलं तेव्हा मला लोकांनी निषेधाची पत्र पाठवली. आप्पासाहेब तसे फार गंभीर होते आणि अध्यात्म वगैरे हा विषय त्यांचा अत्यंत प्रिय होता त्यांना. आणि एकदा ते असे खूप गहन गूढ समाधी अवस्था वगैरे याच्यावरती ते बोलत होते. 5-25 मंडळी बसली होती, त्यात मोठे मोठे लोक होते, मी पण होतो. आम्ही ते असं गंभीरपणे ऐकत होतो आणि ते सांगत होते समाज वगैरे वगैरे, ते समाधीचं चाललं होतं आणि ते सगळं थोडं संपलं. आणि संपल्यानंतर मग मी त्यांना विचारलं, म्हटलं आप्पासाहेब, मी पण अत्यंत गंभीर चेहऱ्यावरती भाव आणून मी त्यांना विचारलं, म्हटलं आप्पासाहेब एक प्रश्न मी विचारू का? तेव्हा ते अगदी असे की वत्सा तू अजून लहान आहेस पण विचार, अशा थाटात त्यांनी पण मला म्हटलं. तेव्हा मी म्हटलं आप्पासाहेब ही जी समाधी लावणं, तपश्चर्या करणं वगैरे जे आहे त्या बाबतीतलाच प्रश्न आहे माझा, विचार विचार.
त्या मी त्यांना म्हटलं की तपोभंग करण्याकरता अप्सरा येण्यासाठी किती वेळ तपश्चर्या करावी लागते. त्या सगळे गंभीरपणे ऐकणारे आम्ही आणि बाकीचे लोक खूप हसायला लागले. आप्पासाहेबांचा त्याच्यावर फक्त एकच अभिप्राय होता, तू वात्रट आहेस. पण हे सगळं असं जीवन सगळं चाललेलं होतं. आणि त्याच वेळेला मी शिवचरित्राचा एक अतिशय गंभीर पण अतिशय आकर्षक अशा विषयाचा मी अभ्यास करीत होतो. माझ्या हातनं शिवचरित्र झालं याचा मला स्वतःलाही आनंद होतो. महाराष्ट्रामध्ये ते लोकांनी अतिशय त्याच्यावरती प्रेम केलं हे मी अनुभवतोय. कमालीच्या बाहेर त्याच्यावरती प्रेम केलं. राजसाहेबांचे आजोबा प्रबोधनकार, त्यांचाही पण माझा चांगला परिचय होता. तेव्हा त्यांनाही पण ते आवडलं. पण त्यांनी त्यातल्या शिवजन्माच्या वेळच्या ते जे वर्णन आहे सगळं, त्या वर्णनावरती त्यांची बोलण्या वेळण्याची पद्धत आपल्याला आता मला आपल्याला वेळ नाही आहे, पण तो फार गमतीदार होते, फार तिखट बोलायचे. मला तर ते फार आवडायचं तिखट. त्यांच्या स्वतःच्या लिखाणाला त्यांनी नाव दिलं होतं कोदंडाचा टणत्कार, म्हणून ते स्वतः कोदंड या नावाने लिहायचे. प्रबोधनकार ते आपण त्यांना ओळखतोच आहोत, परंतु फार तिखट बोलणारे पण होते. तेव्हा त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जन्माच्या नंतरचं ते बारसं अमुक तमुक फार वैभवशाली वर्णन मी त्यात लिहिलेलं आहे त्या शिवचरित्रामध्ये. त्यांना काही ते खरं वाटलं नाही. त्यांना वाटले मी एक कल्पनेनं कादंबरीकार जसा लिहितो, कथाकार जसा लिहितो, तसं मी ते कल्पनेनं लिहिलेलं आहे. म्हणून ते मला म्हणाले, असा चष्मा वगैरे करून, तू काय होताच काय त्यावेळेला, एवढे नगारे चौघडे वाजले, अमुक केलं, तोफा उडाले वगैरे लिहिलेस, तो होताच त्यावेळेला. तर मी म्हटलं दादा नाही हो, याला पुरावे आहेत. कुठले पुरावे आहेत, कोणते पुरावे आहेत रे? आणि मी खरंच जेव्हा त्यांना पुरावे दाखवले की मी पुराव्याने लिहिलेलं आहे, त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. त्यावेळेला जो शिवनेरी किल्ल्यावरती होता त्यांनी हे लिहून ठेवलेले आहे, काय काय कार्यक्रम झाले, काय काय समारंभ झाले, सोन्याचे तोडे गोट अमकं तमकं कसे वाटले. शहाजीराजे नंतर आले, पण तो जिजाऊ साहेबांनी तो दानधर्म कसा केला हे सगळं त्याचं लिहिलेलं आज उपलब्ध आहे ना. आणि ते जेव्हा पाहिलं तेव्हा माझं त्यांनी नुसती मान अशी डोबायला अगदी अजून ते आठवत आहे की त्यांनी अशी मान कौतुकाकरता मान डोलवली आणि माझ्या पाठीवरती अशी थाप मारली. असंही पण मी अनुभवलं, उपभोगलं. खरोखर मी जीवनामध्ये अतिशय तृप्त आहे. मी 85 वर्षाचा आहे.
पाहूया आणखीन 14 वर्षांनी काय होतं ते. आणखीन 4 हात मारले की मी 90चा किनारा गाठणार आहे. पण मी एका बाबतीमध्ये अतिशय तृप्त आहे, संतुष्ट आहे. माझी स्वतःची ही सगळी मित्रमंडळी, माझे स्वतःचे कन्या, पुत्र, सुना, कुटुंबीय मंडळी यांनी खरोखर मला इतकी, मी औपचारिक बोलत नाहीये, नाही तर वाटतं की अशा वेळेला असंच बोलायचं असतं. आणि आठवण करून अगदी डोळ्यात गैवर आणून घशातनं शब्द काढायचे असतात आपल्या बायकोबद्दल कौतुकाचे, अशी पद्धतच आहे जगामध्ये. तर तसं खरंच नाही आहे. मी जे काही बोलतोय ते प्रामाणिकपणे बोलतोय की यांची सगळ्यांची साथ मला इतकी छान लाभली, त्यामुळे मी हे सगळं करू शकलो असं मला वाटतं. माझे कुलोपाध्याय होते, आत्ता आशीर्वाद घेताना आणि त्यांच्या पावलाला स्पर्श करताना मला माझ्या कुलोपाध्यायांची आठवण झाली. त्यांचं नाव होतं वासुदेव दिगंबर कवी. कवी हे आडनाव आहे त्यांचं. ते माझ्या मागं लागले, तू शिवचरित्र लिही, तू शिवचरित्र लिही. आणि म्हणून मी ते लिहिलं, लिहायला लागलो, लिहिलं वगैरे. त्या खूप तपशील मोठा आहे त्याचा, परंतु त्यांच्यामुळे मी ते लिहिलं. आणि जेव्हा ते शिवचरित्र पूर्ण झालेलं त्यांनी पाहिलं, त्यांना खूप खूप आनंद झाला. या सगळ्यांचं मोठं ऋण आहे, ते माझ्या मस्तकावरती आहे, ते मी कधी खाली उतरवून ठेवणार नाही. त्याकरता काय करावं लागतं हे पण मी अनुभवलेलं आहे. आत्ताच इतक्या ज्या पुस्तकाचा आपल्याला इथं अनावरण समारंभ वास्तविक तो राजसभेने करावा अशी सर्वांची इच्छा होती, माझी पण, पण त्यांनी मला ती आज्ञा केली आणि म्हणून मग मीच ते अनावरण केलं. पण ते पुस्तक छापण्याकरता सुद्धा काय करावं लागलेलं आहे आमच्या गणेश भाऊना ते मला माहिती आहे, आणि त्याच्याही आधी त्यांनी केलेले कष्टही पण मला माहिती आहे. शिवनेरीवरतीच काय, पण असंख्य किल्ल्यावरती हा मुलगा गेली 14 वर्ष, बाळ इकडे जरा पुढं, गेली 14 वर्ष वणवण वणवण हिंडतोय. जसा मी हिंडलो तसाच हा हिंडतोय. आणि त्यांनी हे सगळे किल्ले पाहिलेले आहेत. आणि आता सगळ्या किल्ल्यांच्यावरती, विशेषतः ज्या किल्ल्यावरती इतिहास घडला आहे, शिवकालातला इतिहास घडला आहे, अशा किल्ल्यांचं पहिले प्रथम त्यांनी लेखन आता सुरूही पण केलेलं आहे. आणि त्याकरता त्यांनी ते पुस्तक छापायचं होतं. ते एका शाळेमध्ये शिक्षक आहेत, ते MA झालेले आहेत, PhDचा पुण्यामध्ये अभ्यास करतायत, पण पुणे जिल्हा परिषदेच्या एका शाळेमध्ये ते शिक्षक आहेत. आज त्या जिल्हा परिषदेचे काही पदाधिकारी अत्यंत आनंदानं इथं समोर आलेले मला माहिती आहे, कळलंय.
इतकं कौतुक त्यांचंही पण होत आहे झालेलं मी पाहतोय. आणि हे पुस्तक छापायचं कसं असं मी जेव्हा त्यांना विचारलं आणि त्यांनी मला विचारलं अनुभव म्हणून की आता कसं छापायचं, म्हणलं इतका इतका खर्च येईल. आणि शेवटी त्यांनी कर्ज काढून आता 1 लाख रुपये त्यांनी कर्ज काढलंय आणि ते पुस्तक छापलंय. पुस्तक छापायला काय खर्च आलाय तो मला माहिती आहे, 1,35,000 रुपये हा खर्च आलेला आहे. या खर्चातला एक बारीकसा भाग म्हणून मी माझ्या गळ्यामध्ये असलेला हा Purandare घराण्याचा गोफ सोन्याचा, याची किंमत 1 लाख रुपये आहे. आता त्यांच्या पाठीमागे बँकेचं पत्र येणार नाही. मी पुन्हा एकदा मनापासून आनंद व्यक्त करतो आणि हा आजचा सोहळा मी काही कधी विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. इतका मला आनंद होतो. खूप लांबून लांबून मंडळी आलेली आहे त्या कार्यक्रमाकरता, खूप जिव्हाळ्याने आले. हा जिव्हाळा कायमचा मला लाभावा. पुलंच्या उपस्थितीत आणि त्यांच्या आशीर्वादानं माझा 75वा वाढदिवस पुण्यामध्ये झाला. तर त्यावेळेला मी एक त्या माझ्या छोट्याशा त्यावेळच्या भाषणामध्ये मी एक वाक्य बोललो होतो, तेच वाक्य मी आत्ताही बोलतोय. ते वाक्य असं आहे, शेवटीचा दिवस गोड व्हावा, एवढीच इच्छा आहे जगदंबेच्या चरणी, आता दुसरं काही मागणं नाही. शेवटीचा दिवस गोड व्हावा. पण हे वाक्य मी उच्चारलं त्यावेळेला आणि भाई पु ल देशपांडे ते बसलेले होते, अध्यक्ष म्हणून बसलेले होते त्यावेळेला. गंधर्व नाट्यगृहामध्ये तो कार्यक्रम झाला आणि ते एकदम उभे पटकन उभे राहिले आणि ते म्हणले, शेवटीचा दिवस प्रत्येक क्षण आनंदाचा व्हावा असा मी तुम्हाला आशीर्वाद देतो. आणखीन काय जीवनामध्ये मिळवायचं होतं, आजही पण मी आपल्या पुढे पुन्हा तीच इच्छा व्यक्त करतोय, कारण ती शुभमंगल इच्छा ही संतांनी व्यक्त केलेली आहे, त्याचंच पुनरुच्चारण मी करतो. आपणही पण सगळ्यांनी मला तसाच आशीर्वाद द्यावा, शेवटीचा दिवस गोड व्हावा, आपणही म्हणावं की गोडच होईल.
माझी फक्त तुला एक एवढीच विनंती आहे, हे कोणालाही द्यायचं नाही आणि 1,35,000 उद्या माझ्याकडनं घेऊन जायचे. नाही, पाया नाही पडायचं. हे अत्यंत मोलाचं आहे, हे कोणालाही द्यायचं नाही. ठीक आहे.
शिवस्तुतीनं या कार्यक्रमाची सांगता होईल आणि ह्या रम्य आठवणी घेऊन आपण एकमेकांचा निरोप घेणार आहोत. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.
स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी नरपती हयपती गजपती गणपती कित्येकासी आश्रयो जाहला शिवकल्याण राजा शिवकल्याण राजा शिवकल्याण राजा.